आगामी विधानसभा निवडणुकीच्या कामात निष्काळजीपणा केल्यास निलंबनाची कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी शुक्रवार दिनांक 20 रोजी पथक प्रमुखांच्या बैठकीत दिलाय. येथील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, निवडणूक उपजिल्हाधिकारी रामेश्वर रोडगे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी गोयल यांनी मार्गदर्शन केलं. विधानसभा निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी विविध पथके स्थापन केली असून पथक प्रमुख आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत. याशिवाय प्रत्यक्ष मतदान केंद्रावर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आगामी काळात नियुक्त्या करून त्यांना प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. सर्वच यंत्रणांनी सर्वांनी समन्वय ठेवून कामं करावे. निवडणूक कामात निष्काळजीपणा केल्यास थेट निलंबनाची कारवाई केली जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय. या निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना विभाग प्रमुखांनी तातडीनं कार्यमुक्त करून निवडणूक कामाच्या ठिकाणी हजर होण्याबाबत सूचना द्याव्यात. तीनही विधानसभा निवडणुकीत मतदान प्रक्रिया आणि मतदान शांततेत होईल याची दक्षता घ्यावी. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस विभागानं सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. निवडणुकीच्या अनुषंगाने नियुक्त केलेल्या पथकांनी त्यांना दिलेले कामकाज चोखपणे पार पाडण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी गोयल यांनी दिल्या आहेत.